इव्हीएम मशीन मध्ये खडबड होण्याची दाट शक्यता आहे तसं काय ते थोडक्यामध्ये समजावून सांगतो तीन युनिट असतात सीयू बीयू आणि व्हीव्ही पॅट व्हीव्ही पॅटच कनेक्शन असतं सीयूड म्हणजे टंटो युनिट जो म्हणतो आपण ज्याच्यामध्ये तुमच्या मताची मोजणी होते किंवा सेव होतात जे तुम्ही ज्यांना मतदान देत आहे ते आता आपण निवडणुकीची वोटिंगची पद्धत समजून घेऊ आपण जेव्हा मतदान केंद्रामध्ये जातो तेव्हा व्हीचं बटन दाबतो म्हणजे जे पॅड असतय ज्याच्यामध्ये कॅन्डिडेटचे नाव असतात तिथं आपण बटन दाबतो ते बटन जेव्हा दाबतो तेव्हा व्हीव्ही पॅटच्या स्ट्रीन होते है फोटो येतो आपण ज्या कॅन्डिडेटना मतदान देतोय त्याचं चिन्ह त्याचं नाव एवढीच चिठ्ठी येते आणि ती चिट्टी व्हीव्ही मध्ये पडते आणि ते व्हीव्ही पॅट मध्ये पडून ते सेव होती मिक्स होती आणि जेव्हा ते चिट्टी पडते तेव्हा सीयूड म्हणजे टंटो युनिट जे आहे त्याच्यावर तुमच्या मताची नोंदणी होती आणि ह्या प्रोसेसमध्येच कुठं तर रडबड होण्याची शक्यता आहे म्हणूनच निवडणूक आयोग हे फक्त सीयू चे टन्ट्रोल युनिटचे मताची मोजणी होत आहे किंवा मत मोजतात ते व्हीव्ही पॅट मतपति किंवा चिठ्ठ्या मोजत हो नाहीत तर त्या व्ही पॅट पासून जेव्हा मताची नोंदणीसाठी सीयूटर जाते ते नोंद होत आहे कंट्रोल युनिटमध्ये त्याच्यामध्ये डबळ होऊ शकते किंवा तुम्ही ज्या संबंधित व्यक्तींना मतदान देत आहे ते त्या व्यक्तीच्या किंवा त्या पक्षाच्या खात्यामध्ये न जाता अन्य कोणाच्या खात्यामध्ये सुद्धा जाण्याची शक्यता आहे रात हे सीयू जे आहे ते सॉफ्टवेअर बेस्ट आहे आणि कोणत्याही सॉफ्टवेअर मध्ये छेडछाड होऊ शकते मी म्हणूनच निवडणूक ड्रायव्हर कॅन्डिडेट असेव्हा संशयित होऊन व्हीव्ही पॅट चे मत मतपत्रिका मोजावा म्हणून सांगत आहे तेव्हा ते मोजत नाहीत त्यांची पद्धत काय निवडणूक ड्रायव्हरची की बाबा तुम्ही पैसे ठेवा आणि तुम्हाला ज्या व्हीव्ही म्हणजे ईव्हीएम मशीन विषयी सेंटर आहे ते मशीन आम्ही तुमच्या पुढे आणतो त्या मशीनचा आम्ही डाटा तुमच्या पुढे उडवतो आणि समजा ते डाटा उडवताना समजा ते सातशे वीस मतदान असेल तर तुम्ही स्वतः तिथे सातशे वीस टाईम मतं द्यायचे ए बी सी डी पद्धतीने त्या प्रोसेस मध्ये सुद्धा त्यांनी ना व्ही व्ही पॅट च्या मतपत्रिका मोजत नाही हे तर संशयास्पद आहे आणि ह्या गोष्टीबाबत जनतेने आवाज उठवणं आणि जास्तीत जास्त माहिती अधिका तुमचं मतदान ज्या बूथमध्ये आहे त्या बूथच्या व्ही व्ही पॅटच्या मतपद्धतीची माहिती मारणं हे जनतेचं काम आहे जसं निपक्षपणे निवडणूक व्हाव्यात असं पत्तराचं मत आहे आणि आपण जनतेतनं नेता निवडतोय आपण जनतेची सेवट निवडतोय सेवट व्यवस्थित तिथं जावा किंवा जनतेचं जे मत आहे ते तिथं संसदेमध्ये किंवा विधानसभेत योग्य पद्धतीने व्यक्त व्हावं म्हणून आपण नेता निवडतोय ने सेवत निवडतो नेता म्हणण्यापेक्षा तर ते योग्य पद्धतीने निवडणुका होणं त्यासाठी महत्वाचे आहे म्हणून मी छोटीशी जी माहिती आहे आणि ही माहिती सध्या आहे मी कुठंही म्हणजे ईव्हीएम ह्या होतं हे म्हणत नाही पण त्याच्यामध्ये मी सांगतोय की व्हीव्ही पॅट ची मतपत्रिका काम होत नाहीत फक्त सी युटन्टो युनिट चीच तुम्ही मतं राम होताय हे संशयास्पद आहे आणि हे संशयास्पद जे गोष्ट आहे जनतेच्या मनात जे क्षमता आहे त्याचं क्षमतेच व्यवस्थितपणे जे आक्षेप आहेत आमचे ते व्यवस्थितपणे आक्षेप फोडून टाळायचे असतील तर निवडणूक आयोगाने व्ही व्ही पॅटच्या मतपत्रेला मोजणं आवश्यक आहे धन्यवाद जय जिजाऊ जय भवानी जय शिवाजी